गडहिंग्लज येथे बेरड, बेडर, रामोशी समाजाचा वधू-वर पालक परिचय मेळावा. 200हून अधिक विवाह इच्छुक वधूवरांची नोंदणी. हा पॅटर्न राज्यासाठी आदर्श – प्रा. अर्जुन आबिटकर.
गडहिंग्लज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात बेरड, बेडर, रामोशी समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडला. 200हून अधिक विवाह इच्छुक वधूवरांनी नोंदणी केली होती. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटकातूनही वधूवर आणि पालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या जिल्हा बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर म्हणाले, आजच्या कमर्शियलच्या जमान्यात विना मोबदला असा मेळावा आयोजित करणं ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. बेरड समाजाचा हा पॅटर्न संपूर्ण राज्यानं आदर्श घ्यावा असा आहे. समाजातील उच्चशिक्षित तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देणं गरजेचं आहे. यासाठी मी नेहमी सहकार्य करण्यास तयार आहे. अध्यक्षस्थानी नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे राज्य उपाध्यक्ष आणि पंचायत समितीचे माजी सदस्य बाळेश नाईक होते. त्यांनी मनोगतातून सांगितलं की बेरड समाज हा कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. मात्र समाज विखुरलेला असल्यानं रोटी बेटीचे व्यवहार करणं अवघड झालं होतं. वधूवर शोधताना वेळ आणि पैसा वाया जात होता. एजंटांकडून होणाऱ्या लुबाडणुकीला चपराक बसावी म्हणून हा मेळावा आयोजित केला. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. समाजासाठी योगदान देणाऱ्या बांधवांचा सत्कार करण्यात आला. भारतीय नौदलाचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल हुनगिनघाळ येथील कुमारी स्फूर्ती अप्पासाहेब गुंडली हिचा प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते गौरव झाला. या मेळाव्याला जिल्हाध्यक्ष शिवानंद घस्ती, उपाध्यक्ष केप्पाण्णा कतिगार, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Uttam Madne, doctor Prakash Patil, doctor BS Patil, doctor Vitthal Patil, YP Naik, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नाईक, मंडळ अधिकारी अप्पासाहेब जिनराळे, सुरेश जंगली, प्रशासकीय अधिकारी बाळासाहेब नाईक, मुंबई उच्च न्यायालयाचे शिवाजी पाटील, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुभाना नाईक, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाजीराव नाईक, गोडसाखरचे माजी संचालक संभाजी नाईक, शहाजी नाईक, महापारेषणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता गंगाराम नाईक, सुभाष नाईक, अमोल नाईक, सीताराम नाईक, नितेश नाईक, भडगावचे माजी पोलीस पाटील भीमराव पाटील, माजी उपसभापती दयानंद पट्टणकुडी, भीमराव चिगरी, मारुती नाईक, दीपा नाईक, नागरत्ना नाईक, प्रशांत पाटील, चंदगडचे रबी नाईक, भुजंग नाईक, विलास पाटील, भडगावचे सामाजिक कार्यकर्ते वसंत नाईक, अशोक गडदराम, कलानंद मनवाडे, कृषी विभागाचे सचिन नाईक, मारुती गोलराखे, भैरू नाईक, बाबुराव नाईक, सागर गुंडली, अजित नाईक आदींसह समाज बांधव उपस्थित होते. स्वागत तालुका अध्यक्ष गणपतराव पट्टणकुडी यांनी केलं. प्रास्ताविक राजाराम नाईक यांनी तर सूत्रसंचालन राजेंद्र नाईक यांनी केलं. आभार मारुती चिंचणगी यांनी मानले. या मेळाव्यामुळे समाजात एकोप्याची भावना दृढ झाली असून विवाह इच्छुक तरुण तरुणी आणि पालकांसाठी हा उपक्रम उपयुक्त ठरल्याचं मत व्यक्त करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.